सोन्याच्या खरेदी विक्री संदर्भात दोन नियम लागू झाले. आता तुम्हाला सोनं घ्यायचं असेल किंवा विकायचं असेल तर हे दोन नियम पाळावेच लागतील. यातील पहिला नियम जर मोडला तर तुम्ही विकत घेतलेलं सोनं जप्त होईल, तर दुसरा नियम मोडला तर सोनं तर जप्त होईलच, पण खरेदी करण्यासाठी जे पैसे तुम्ही दिले ते दंड म्हणून भरावे लागतील. ही एक चूक तुम्हाला अडचणीत टाकू शकते. येणाऱ्या काळात सोनं खरेदी किंवा विक्री करायचं असेल तर हे दोन नियम तुम्हाला जाणून घ्यावेच लागतील, अन्यथा मोठ्या कारवाईचा सामना करावा लागेल. तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि तातडीची बातमी आहे. जर तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल सणाच्या स- याच्यावर, तर तुम्हाला दोन मोठे नियम माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे, ज्याचं उल्लंघन केल्यास तुम्हाला मोठ्या संकटाचा सामना करावा लागू शकतो. आयकर विभागाचे हे दोन नियम असल्यामुळे याची अंमलबजावणी कडक पद्धतीनं होत आहे. तपासणी देखील सुरू आहे. त्यामुळेच तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल, विक्री करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी हे नियम जाणून घेणं गरजेचंच आहे. हे नियम पूर्वीपासूनच होते, पण सोन्याचा जो भाव वाढला आहे त्यामुळे हे जे नियम आहेत, हे जे लिमिट आहे ते लिमिट लवकर क्रॉस होत आहे. याची मर्यादा तुमच्याकडून नकळतपणे ओलांडली जात आहे, तुमच्याकडून चूक होत आहे, ज्यामुळे तुमचं आता नुकसान होऊ शकतं. सोनं खरेदी विक्रीसाठी हे दोन नियम नेमकं काय आहेत? यामध्ये एक बँकेचा नियम आहे, म्हणजे सोनं खरेदी करण्यासाठी तुम्ही बँक खात्यातून पैसे काढत असाल किंवा बँक खात्यातून ऑनलाईन ट्रान्सफर करत असाल तर बँकेचाही एक नियम याच्यामध्ये असणार आहे. पण यातला दुसरा नियम खूप भयंकर आहे. दुसऱ्या नियमाचं उल्लंघन केल्यास तुम्हाला दुप्पट दंड होणार आहे. केंद्र सरकार तसेच आयकर विभाग सोने खरेदीच्या संदर्भात काही लिमिट त्यांनी जारी केलेले आहे, काही मर्यादा लावण्यात आलेल्या आहे, ज्या बँक खात्यातून पैसे सोने खरेदी करण्यासाठीच्या आहेत. तर दुसरा नियम सोनं खरेदीच्या संदर्भातला आहे. हे दोन्ही नियम आता पाळायचे आहेत. हे दोन नियम नेमकं काय आहेत आता सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. आता सोनं खरेदी करण्यासाठी आपण सर्रास रोख पैसे देतो किंवा ऑनलाईन पेमेंट करतो किंवा चेकने पेमेंट करत असतो, पण यासाठी एक नवी मर्यादा लागू करण्यात आली आहे. ही मर्यादा रोख पैशांसाठी, ऑनलाईन पेमेंट तसेच चेक पेमेंटसाठी आहे. या मर्यादेचं उल्लंघन जर तुम्ही केलं तर तुम्ही पहिल्या नियमाचं उल्लंघन केलं असं समजलं जाईल आणि त्यावर तुमच्यावर कारवाई होऊ शकते. आता सोनं खरेदीसाठी ही नवी मर्यादा नेमकं काय आहे, कॅशची मर्यादा काय, ऑनलाईन पेमेंटची मर्यादा काय, आपण लगेच जाणून घेणार आहोत. कारण की मर्यादा खूप पूर्वीपासून आहेत, पण सोन्याचे भाव वाढलेले आहेत, त्यामुळे ही मर्यादा लगेच क्रॉस होत आहे. त्यामुळे आता जसं तुम्हाला माहित आहे की सोन्याचे भाव कसे वाढत आहे, तुम्ही पाहतच असाल एका महिन्यामध्ये म्हणजे मार्च दोन हजार पंचवीस मध्ये आणि आतामध्ये सोन्याची तब्बल जबरदस्त वाढ झाली आहे. मागील एक वर्षाचा विचार केला म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या काळात सोन्याच्या किमती पंचवीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. यामुळे काय झालं, थोडंसं जरी सोनं खरेदी करायचं म्हटलं की तुम्हाला पैसे जास्त द्यावे लागतात आणि मग तुम्ही ऑनलाईन करा, कॅशने द्या, तुमची मर्यादा लगेच क्रॉस होते आणि मग सोनाराबरोबर तुम्ही जेव्हा व्यवहार करता तर त्यावेळेस तुमच्याकडून ही चूक होऊ शकते, जी चूक तुम्हाला अडचणीत टाकू शकते. कारण की आता केवळ सोनं खरेदी करताना नाही तर बँकेतून मोठी रक्कम काढताना देखील आता नियम लागू होणार आहेत.
आता हे काय नियम असणार आहे? यातला पहिला नियम आहे, पहिला नियम बँकेचा आहे. आता तुमच्या माहितीसाठी सांगायचं झालं तर बँकांना ठरव ठराविक मर्यादेपेक्षा मोठे रोख व्यवहार म्हणजे पैसे काढणे किंवा जमा करणे हे सरकारी यंत्रणांना कळवणे आता बंधनकारक केलं आहे. आता पहा, तुम्हाला सोनं खरेदी करायचंय, ज्यासाठी तुम्ही जर बँक खात्यातून कॅश पैसे काढत असाल किंवा ऑनलाईन जरी व्यवहार केले, म्हणजे एका वर्षात दहा लाख रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम जर तुम्ही रोखीत काढली तर बँकेला त्याची माहिती ही आयकर विभागाला द्यावी लागत असते. एवढंच नाही तर काही वेळा मोठी किंवा संशयास्पद वाढणारी कोणती मोठी रोख रक्कम काढण्यासाठी किंवा जमा करण्यासाठी रक्कम तुम्ही बँक खात जे आहे, बँक काय करते पुढे कळवते, माहिती पुढे केंद्र सरकारच्या आयकर विभागाला देते. मग तुम्ही सोनं खरेदी करण्यासाठी मोठी रक्कम उदाहरणार्थ तीन लाख रुपये किंवा पाच लाख रुपये रोखीत काढले तर बँक काय करते, त्याची नोंद ही सिस्टीमकडे देत असते. आता दुसरा जो महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे आयकर विभागाचा नियम. आता पहा, आयकर विभागाचा जो नियम आहे तो कलम दोनशे एकोणसत्तर एस टी नुसार कोणतीही व्यक्ती एका दिवसात किंवा एकाच व्यवहारात एकाच प्रसंगासाठी दोन लाख रुपये किंवा त्याहून अधिक रक्कम रोख स्वीकारू शकत नाही. मग जी व्यक्ती पैसे देत आहे ती देखील दोन लाख रुपये किंवा त्यावरून अधिक रोखीत रक्कम देऊ शकत नाही. म्हणजे आता उदाहरणार्थ काय की तुम्ही सोनाराच्या दुकानामध्ये जर सोनं खरेदी करायला गेले आणि तुमचं सोनं दोन लाख रुपयाच्या वरती गेलं आणि तुम्ही जर कॅशमध्ये ते जर पैसे दिले तर या आयकर विभागाच्या नियमाचं उल्लंघन होऊ शकतं. मग आता उदाहरणार्थ तुम्ही सोनं खरेदी करण्यासाठी बँकेतून एका दिवसात तीन लाख रुपये काढले, मग काय होणार, बँकेचा नियम काय सांगतो की दोन लाखाच्या वर तुम्ही पैसे काढले गेले, मग बँक काय करणार, तुमचं नाव त्या ठिकाणी जे आहे पुढे पाठवणार. आता दुसरी गोष्ट, तेच पैसे घेऊन तुम्ही सोनाराकडे गेले आणि तुमचं सोनं झालं दोन लाख पन्नास हजार रुपयाचं, तर मग तुम्ही त्यांना दोन लाख पन्नास हजार रुपये रोखमध्ये दिले, तर इथे देखील आयकर विभागाचा जो नियम आहे तर तुम्ही दोन लाखाच्या मर्यादेचं परत उल्लंघन केलंय. मग अशा परिस्थितीत काय होईल की एकतर तुमचा बँक व्यवहार आणि सोनार अशा दोन्ही ठिकाणाहून ज्या सरकारी यंत्रणा आहेत यांच्या नजरेत तुम्ही येऊ शकता. बँकेने तुमच्या मोठ्या कॅश काढण्याची नोंद केलेली आहे. सोबत सोनार ज्यावेळेस दोन लाखाच्या वर तुमचं सोनं खरे रोख म्हणतं त्यावेळेस तो तुमचा पॅन कार्ड मागून घेतो आणि पॅन कार्ड मागून तो देखील आयकर विभागाला कळवणं बंधनकारक असतं. म्हणजे एकाच दिवशी तुमचं दोन ठिकाणी नाव जे आहे आयकर विभागाला जाणार आहे आणि तुमचं दोनदा आयकर विभागाकडे रिपोर्टिंग होणार आहे. मग अशा प्रकारे दुहेरी नियमाचं उल्लंघन तुमच्याकडून होऊ शकतं. मग आता काय काळजी घ्यायची आहे सोनं घेत असताना ते पुढे सांगतो. पण जेव्हा एकाच व्यवहाराची माहिती दोन ठिकाणाहून सरकारकडे जाते तेव्हा आयकर विभागाची नजर निश्चितपणे तुमच्यावर पडते. मग तुमच्या बँकेतून काढणाऱ्या रकमेची, सोनाराला दिलेल्या कॅश रकमेची पडताळणी केली जाते. मग जर तुम्ही दोन लाखापेक्षा जास्त रक्कम देऊन सोनं खरेदी केलं असेल तर तुम्ही आयकर विभागाच्या नियमाचं थेट उल्लंघन केलं आहे. या परिस्थितीत तुम्हाला आयकर विभागाकडून नोटीस येणं ही याची शक्यता वाढत असते. ही नोटीस आल्यावर तुम्हाला रोख रक्कम तुमच्याकडून कुठून आली याचा स्रोत सांगावं लागतं आणि जर तुम्ही हे समाधानकारक स्पष्टीकरण दिलं नाही तर तुमच्यावर दंडात्मक कारवाई होते. मग ही दंडात्मक कारवाई म्हणजे तुमच्या रकमेच्या शंभर टक्के असू शकते. म्हणजे जेवढं जे सोनं घ्यायला रक्कम दिली तो सगळाच्या सगळा दंड म्हणून वसूल केला जाऊ शकतो. आणि एवढंच नाही, जर समाधानकारक उत्तरे तुम्ही जर दिली नाही तर कदाचित तुमच्या बाकीच्या व्यवहारांवर देखील त्या ठिकाणी तपासणी केली जाऊ शकते. मग आता नेमकं सोनं खरेदीचा सुरक्षित आणि कायदेशीर मार्ग नेमकं कोणता आहे त्याविषयी आता आपण अतिशय महत्त्वाच्या माहितीकडे वळणार आहोत. आता पहा, मग सुरक्षित मार्ग काय, तर अतिशय सोपा आहे. जर तुम्हाला सोनं खरेदी करायचं असेल तर त्याची किंमत दोन लाख रुपयापेक्षा जास्त असेल. बऱ्याच वेळा असं होतं, आता जवळपास तोळ्याचाच रेट एक लाखाच्या आसपास गेलाय. दोन तोळ्याच्या दोन तोळे जरी सोनं खरेदी केलं तर त्याची मजुरी, जीएसटी वगैरे धरून ते आरामात दोन लाखाच्या वरती जातं. तर त्यावेळेस काय करायचं, ते कधीही पूर्ण रक्कम रोखीत देऊ नका. बँकेतून रोख पैसे काढण्याऐवजी तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर करू शकता. एन ई एफ टी आहे, आर टी जी एस आहे, I am P S आहे किंवा तुम्ही यू पी आय वापरू शकता. यू पी आयचा एक लाखाचा नियम आहे किंवा बँकचा चेक द्या, डी डी द्या, त्यामुळे तुमचे पैसे सुरक्षित राहतील, व्यवहाराचा कायदेशीर रेकॉर्ड तयार होईल, तुम्हाला बँक किंवा आयकर विभागाकडून कोणतीच नोटीस येणार नाही आणि कोणत्याही सणाला तुम्ही सोनं खरेदी असताना हे नियम पाळणं गरजेचं आहे. आता अतिशय महत्त्वाचं आव्हान आता अशा पद्धतीने आहे की आता पहा की तुम्ही सोने खरेदी करत असताना अजिबात कॅश त्या ठिकाणी वापरू नका. दोन लाखाच्या वरती कॅश अजिबात वापरू नका. सर्व ऑनलाईन पद्धतीने पेमेंट त्या ठिकाणी करा. आणि दुसरी गोष्ट, जरी तुम्ही ऑनलाईन केलं किंवा चेकनी किंवा डिमांड ड्राफ्टचा वापर जरी करून केलं, उदाहरणार्थ तुम्ही एका दिवशी पाच लाख रुपयाचं सोनं खरेदी केलं असं गृहीत धरूयात आणि सर्वच्या सर्व पेमेंट ऑनलाईननी केलं, पण लक्षात घ्या दहा ला आणि असंच तुम्ही परत दुसरे काही व्यवहार केले आणि असं लक्षात आलं की एका वर्षात तुम्ही दहा लाखाच्या वर तुमचे व्यवहार झालेले आहेत आणि ते जर कमी कालावधीत झाले असेल, उदाहरणार्थ एखाद्या घरी लग्न आहे आणि त्या लग्नाच्या करता भरपूर व्यवहार होतात, मग काही ऑनलाईन होतात, काही कॅश होतात, ज्यासाठी बँकेमध्ये कायम जाणं येणं होतं आणि कायम कॅश काढणं हे होतं. तर मग अशा वेळेस जर एका आर्थिक वर्षामध्ये जर तुम्ही एक महिनाभरामध्ये दहा लाखाच्या वर जर तुमचे व्यवहार झाले, एका आर्थिक व्यवहार जर झाले, तर बँक त्याची नोंद घेते, बँक ती माहिती आयकर विभागाला कळवते. मग हा सोन्याचा प्रश्न तर बाजूलाच राहिला, पण त्यामध्ये मग तुम्ही अडचणी देऊ शकता, ज्याकरता तुम्ही वेळोवेळी income tax return I T R file केला पाहिजे. आता I T R जो आहे तो तुम्ही आत्ता भरू शकता, म्हणजे मागील आर्थिक वर्ष जे संपलेलं आहे बघा एकतीस मार्चला, तर त्यामध्ये तुम्ही जे आहे तुम्ही व्यवसाय करत असाल, नोकरी करत असाल किंवा तुम्ही काही करत असाल आणि तुम्ही काही जरी नसेल करत पण तुमच्या खात्याहून जर ट्रान्झॅक्शन होत असेल तर तुम्ही नक्कीच इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करायला पाहिजे. आयकर विभागाला त्याची माहिती दिली पाहिजे. तुम्ही एखादा जो तुमच्या आसपास असेल की सी ए असेल तर त्या सी एकडून तुम्ही तुमचा इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात अशा कुठल्याही अडचणी येणार नाही. जर तुमचा I T R दरवर्षी तुम्ही भरला तर ते I T आरच्या कॉपीवरून तुम्हाला चांगल्या प्रमाणात कर्जही मिळू शकतं, कर्जामध्ये सूटही मिळू शकते. जर उदाहरणार्थ तुम्हाला गाडीसाठी कर्ज घ्यायचं आहे, तुम्हाला घरासाठी कर्ज घ्यायचं आहे किंवा कुठल्याही गोष्टीसाठी कर्ज घ्यायचं असेल तर नक्कीच तुमचा त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. त्यामुळे नियमितपणे तुम्ही आयकर विभाग जो I T R आहे तो भरला पाहिजे आणि मोठ्या रकमेच्या खरेदी शक्यतो ऑनलाईन पद्धतीने केल्या पाहिजे. आणि खरेदी करण्याआधी तुमचा उत्पन्नाचा स्रोत, सगळ्या डिटेल तुमच्याकडे सगळे प्रूफ्स तुम्ही सादर करून ठेवले पाहिजे की जेणेकरून जर भविष्यात कधी जर तुम्हाला आय आयकर विभागाची नोटीस आली तर त्या नोटीसमध्ये तुम्हाला उत्तर देण्यासाठी हे पुरावे व्यवस्थितपणे मागितले जातात. अन्यथा काय होतं की जेवढी रक्कमेचं उल्लंघन केलं तेवढा तर दंड होतोच, पण अतिरिक्त दंड होतो आणि इतर गोष्टींचे देखील चौकशी होऊ शकते आणि मग कदाचित मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केला पाहिजे. तुम्ही इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करता का? कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत आहात का? याविषयी देखील कमेंट करायला विसरू नका. ह्या नियमांची माहिती तुम्हाला याआधी होती का तेही कळवा आणि इथून पुढे कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ आवश्यक आहे तेही कमेंटच्याद्वारे कळवायला विसरू नका. धन्यवाद.